आजचा जो बायोडाटा आहे तो एका नॉर्मल अपंग मुलाचा आहे. मुलाची कास्ट ही भाविक गुरव आहे, OBC कास्टमध्ये मुलगा आहे आणि यांना जातीची अट नाही, यांना इतर जातीतलीही मुलगी चालत आहे. मुलगा हा उच्च शिक्षित आहे. मुलगा हा नवी मुंबई येथे सेटल आहे. त्यांचे मुंबई येथे दोन स्वतःचे फ्लॅट आहेत. मुलाला सुद्धा दरमहा 45,000 रुपये एवढा पगार आहे. तर आपण या मुलाची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला एक व्हिडिओच्या मार्फत मला सांगायचं आहे की आपल्या वधूवर केंद्रामध्ये अपंग मुला मुलींसाठी आपण सर्व जाती धर्मामध्ये नावनोंदणी करतो. फक्त अपंग मुलींसाठी आपल्या इथे 100% मोफत नावनोंदणी आहे. स्क्रीनवरती जो तुम्हाला नंबर दिसत आहे तो फक्त आपल्या अपंग वधूवर यांच्यासाठी स्पेशल आहे. मुलाचे जन्मवर्ष आहे 1993, उंची मुलाचे 5 फूट 5 इंच आहे, रंग मुलाचा निमगोर आहे. मुलाचे शिक्षण हे बॅचलर ऑफ मास मीडियामधून झालेलं आहे. त्यानंतर मुलाने काही कोर्सेस सुद्धा केलेले आहेत आणि मुलगा मुंबई येथे एका कंपनीमध्ये जॉब करत आहे. प्रति महिना मुलाला 45,000 रुपये एवढा पगार आहे. त्यासोबत मुलाचे वडील सुद्धा रिटायर्ड गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत. मुलाच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि बहीण असा त्यांचा परिवार आहे. मूळ यांचं गाव रत्नागिरी जिल्ह्यातील असून त्यांचे कुटुंब गेले 50हून अधिक वर्ष मुंबई येथे सेटल आहे. गावी त्यांचं घर आहे. 2016 साली अपघातामुळे मुलाच्या डाव्या हाताला मार लागला होता. मुलाच्या फक्त डाव्या हातांच्या नसांना दुखापत झाल्यामुळे त्याचा फक्त डावा हात प्रॉपरली वर्क करत नाही. इतर मुलाला कोणतंही अपंगत्व नाही. मुलगा हा स्वतःची सर्व कामे हा स्वतः करतो. त्यामुळे त्यांची अपेक्षा आहे की मुलगी इतर कोणत्याही जातीतील असेल तरीही त्यांना चालेल. मुलीचे शिक्षण हे किमान 12वी किंवा त्याहून अधिक झालेलं असावं. मुलीची मुंबई येथे सेटल होण्याची इच्छा असावी आणि मुलगी जर का नोकरी करत असेल किंवा व्यवसाय करत असेल अशी त्यांना मुलगी हवी आहे. एखादी मुलगी जर का गरीब घरातील असेल, अपंगत्व नसेल असंही स्थळ त्यांना चालेल किंवा एखाद्या मुलीला नॉर्मल अपंगत्व आहे, मुलगी स्वतःची सर्व कामे स्वतः करत असेल असंही स्थळ त्यांना चालेल. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगी जर काही अपेक्षित बघत असेल तर आठवणीने आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करा. स्क्रीनवरती हा नंबर आहे, हा स्पेशली फक्त अपंग वधूवर यांच्यासाठी आहे. त्यामुळे त्यांनी त्या नंबरवरती कृपया फोन करावे. फोन करताना सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये कृपया फोन करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.